जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपण आपल्या गादीवरती नसून त्याचबरोबर आपण माझ्या गुरु गुरुलेख म्हणजे माझी गुरु शिष्य त्यांच्या गादीवरती आहोत. त्यांना आज आपण पूर्णत्व गादी भरून देत आहोत. तर गादी भरण्याचा कसा सोहळा असतो, गादी कशा प्रकारे भरल्या जाते, गादी भरण्यासाठी काय काय गोष्टींची आवश्यकता असते, कोणत्या गोष्टी लागतात, हे सर्व आपण दाखवणार आहोत. बऱ्याचशा मी मला कॉल आले, ताई आमची गादी भरायची आहे, आम्हाला गादी भरायला एवढा एवढा खर्च लागेल का, लाख लागतील का, दोन लाख लागतील. पण मी एक गोष्ट सांगते, गादी भरण्यासाठी लाख आणि दोन लाखाची गरज नसते. बऱ्याचशा जागी मला कॉल आले, ते म्हणले की आम्हाला दोन लाख रुपये गादी भरण्याची भरायला सांगितले, पण आमच्याकडे एवढी ऐपत नाहीये, तर आम्ही थोडक्यात थोडकी गादी कशी भरू शकतो. तर त्यासाठी आपण तुम्ही घरच्या घरी गादी कशी भरू शकता, त्याचप्रमाणे जर तुमचे जर गुरु असतील तर गुरूंना तुम्ही सांगून या अशी गादी कशी भरू शकता ह्याचे आपण आज थोडंसं मार्गदर्शन करत आहोत. तर गादी भरण्यासाठी तुम्हाला काही छोट्या मोठ्या गोष्टींची आवश्यकता असते. त्या गोष्टी काय काय लागतात, गादी कशा प्रकारे भरल्या जाते आणि गादी का भरल्या जाते हे महत्वाचं सांगायचंय. गादी भरण्यामागचं उद्दिष्ट म्हणजे जी काय आपण जगदंबेला आपल्या घरामध्ये जागा दिलेली असते, ही जी मूळ जागा असते त्या मूळ जागेवरती जगदंबा विराजमान होते आणि आपल्या घरादाराला सुख शांतता देण्यास ती मदत होत असते. त्याचप्रमाणे गादी भरल्याने आपल्या घरालाही बऱ्याचशा प्रकारच्या चौक्या लागल्या जातात. गादी भरण्याच्या गोष्टींमध्ये जसे की आपण पंचधातू कांडी, पान, फूल, त्याचप्रमाणे आपण पंचरत्न हे जे काही गोष्टी टाकत असतो त्याच्यासोबत एक महत्वाची गोष्ट असते, ती टाकली की आपल्या गादीला कोणत्याही प्रकारची कोणत्या बाहेरच्या करणी काटेची अथवा बाहेरच्या कोणाच्या कोणत्याही चुकीच्या प्रयोगाची तुम्हाला गादीला धक्का लागत नाही किंवा कोणीही तुमच्या गादीला कोणत्याही प्रकारची काळी जादू, तंत्रक्रिया अशी काही करू शकत नाही. यासाठी एक छोटीशी गोष्ट आपण टाकत आहोत, ती कशी टाकायची, काय टाकायची, ती या गादी भरण्याच्या आपण माध्यमातून पाहून घेऊया. पण ज्या कोणांना भक्तांना गादी भरायची असेल तर ह्या व्हिडिओ बघून तुम्ही गादी कशी भरायची ते तुम्ही बघू शकता. चला तर देव दे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. बोल त्या मांढरच्या काळीच चांग भलं. ओवाळून घेऊया. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. आज आपण काळूबाई आणि अंबाबाई यांची गादी भरत आहोत. तर आता आपण अंबाबाईची गादी भरत आहोत. तर अंबाबाईची गादी कशी भरायची ते पाहून घ्या. गादीमध्ये सर्वप्रथम वेणी, केळाचं फूल, त्याचबरोबर ओटी हे सर्व सामान आपण ह्याच्यामध्ये टाकून घेत आहोत.
तुझ्या हाताने ही ओटी, आता आपल्याकडे अशी उभी जागा नाहीये त्याच्यामुळे अशी ठेव किंवा अशी ठेव, कशी ठेवली तरी चालते. एवढं शास्त्र पाळत बसायची गरज नाही. बरेचसे जण म्हणतात की उभीच ठेवली पाहिजे, अशीच ठेवली पाहिजे. शेवटी जगदंबा कोणत्याही स्वरूपामध्ये असली, तुम्ही कशीही गादी भरली तरी त्याच्यावरती विराजमान करणारी. तिथं आपली भक्ती महत्वाची असते, आपली साधना महत्वाची असते. असं ठेवा, असं ठेवा, तसं ठेवा, असं काही नाही. सुरुवातीला आपण केळ्याचं फूल, ओटी हे सामान याच्यामध्ये टाकत आहोत. हम्म. त्याचबरोबर आपण आता ओटी ठेवत आहोत. खणा नारळाची छोट्या पद्धतीची ओटी आपण गादीला ठेवत आहोत. पंचधातू कांडी, त्याचबरोबर मोती पवळं, त्याचबरोबर सोन्याचा मणी हे आपण ह्याच्यामध्ये ठेवत आहोत. सुरुवातीला मी सांगितलं की आपल्या गादीला कोणाचाही धक्का लागू नये, आपल्या गादीवरती कोणाचीही कोणतीही विद्या चालू नये, आपल्या गादी गादी कोणी बंद पाडू नये. ह्याच्यासाठी गादीमध्ये एक छोट्या प्रकारचा त्रिशूळ भेटतो. जर तुमच्या आसपास दुकानांमध्ये अशा प्रकारचा जर तांब्याचा त्रिशूळ भेटत असेल तर तुम्ही हा त्रिशूळ तुमच्या गादीमध्ये रोवून ठेवावा अथवा असा उभा जरी ठेवला तरी चालतो. ह्या त्रिशूळाने तुमच्या घरामध्ये जी गादी आहे त्या गादीला कोणत्याही प्रकारचा धक्का लागत नाही, गादी कोण बंद पाडू शकत नाही किंवा गादीला कोणत्याही प्रकारचे डाव चालू शकत नाही. याच्यासाठी हे त्रिशूळ असणं गरजेचं आहे. तर असा त्रिशूळ उभा जर ठेवा ठेवता असेल तर उभा ठेवा, नाहीतर आडवा ठेवला तरी चालतोय. आता ह्यातली चिल्लर आहे ही चिल्लर दोन्ही हाताने सोडायची. राहू द्या राहू द्या, कसंही गेलं तरी चालतोय. हा, बऱ्याचशा वेळेस तुम्ही पाहिलं असेल की गादी भरण्यासाठी हजार हजार दोन दोन हजाराची चिल्लर टाकल्या जाते. जगदंबा त्या पैशावरती काही एवढी बसत नाही. एक नावाला तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये जरी टाकलेत तरी चालतं. एक रुपया जरी त्याच्यामध्ये असला तरी चालतो. पण आपल्या आपल्या सो इच्छेने टाकावी अशी गरज नाही की त्याच्यावर एक हजार एकशे एक रुपयाची चिल्लर असावी, त्याच्यावर एक लाख रुपयाची चिल्लर असावी. देव काय तुमच्या पैसा पैसा किती टाकलाय ते पाहत नाही, तर तुमच्या श्रद्धेला पाहतो, तुमच्या भक्तीला पाहतो. भगवंत कधी पण भक्तीचा भुकेला आहे, तुमच्या पैशाचा भुकेला नाहीये. तो लाखभराच्या चिल्लर जरी तुम्ही टाकली तरी काय तुम्हाला त्याचे दोन लाख रुपये तर होणार नाहीये. तुमची भक्ती काय आहे, त्या भक्तीतून साधना किती करता आणि साधनेचं तुम्हाला फळ भेटणार आहे. अशा कोणत्याही लाख लाख रुपयाच्या चिल्लरने तुम्हाला देव पावणार नाही.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. थोडेसे अक्षदा टाकत आहोत आपण. आपण काळूबाईची गादी भरत आहोत. पहिली अंबाबाईची झाली, आता काळूबाईची भरत आहोत. बोलत्या मांढरच्या काळीत चांगले. आता परत एकदा या गादीला पंचधातू कांडी, त्याचबरोबर सोन्याचा मणी, त्या सर्व गोष्टी आपण टाकून घेत आहोत. त्याचबरोबर त्रिशूळ, जसं की मगाशी सांगितलं, गादीला धक्का लागू नये, कोणतीही तंत्रक्रिया आपल्या गादीला चालू नये, त्याच्यासाठी त्रिशूळ. दक्षिणा आपण त्याच्यामध्ये सोडत आहोत. बोलत्या मांढरच्या काळीत चांगले. फुलं घ्या. फुलं थोडीच टाकावीत, दोन या तीन प्रमाणातच टाकावी, कारण की फुलं कुजतात आणि कुजल्यानंतर मग ती त्याचा वास येऊ शकतो, गादी किंवा मातीमध्ये ती कुजून जाऊ शकतात. त्याच्यासाठी जास्त प्रमाणात न टाकता थोड्याशाच प्रमाणात फुलं टाकावी, जास्त फुलं टाकायची गरज नाही. बरीचशी फुलाच्या पाकळ्याच्या पाकळ्या त्याच्यामध्ये भरायची गरज नाही. याच्यामध्ये टाका, हा राहू दे, टाका, हा टाका. आपण सुरुवातीला अगोदर अं, हे दह्या दुधाचं जे काही आपण पंचामृत आहे हे खाली सोडलं होतं. आता ह्याच्यावरती थोडं थोडंसं हे सोडून घ्यायचं, प्रत्येकी चार कोपऱ्यांना सोडून घ्यायचं. जसं की आता माझ्या गुरुलेकीनी म्हणजे माझ्या शिष्यांनी तर त्यांनी त्यांची गादी भरली की गुरुचं कर्तव्य असतं एक ओंजळ भरून त्याच्यामध्ये अक्षदा सोडायच्या, म्हणून मी माझ्या अक्षदा सोडत आहे.
विशेषतः गुरुची जी देवाची गादी आहे ती गुरुनी भरून द्यायचं कार्य असतं. पण जर कोणाकडे गुरु जवळ नसतील, त्यांचे गुरु हयात नसतील अथवा त्यांचे गुरु खूप लांब असतील, त्यांना जर गादी भरायला जमत नसेल किंवा गुरूंना यायला जमत नसेल तर ज्या आपापली गादी आपण आपण भरून घ्यावी. तुमच्या गुरूंना तुम्ही कॉल करावा, त्यांना कॉल करून तुम्ही सांगावं की आम्ही आमच्या देवाची गादी भरत आहे. गुरुचंही मार्गदर्शन थोडंसं घ्यावं. शेवटी काही जरी झालं तरी प्रत्येकाच्या परंपरा वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाचं कार्य वेगळं असतं. आता माझ्या गुरुलेखाचं किंवा गुरु गुरुबहिणीचं किंवा माझ्या शिष्याचं जे काही पद्धतीने त्यांच्या पद्धतीने त्यांच्या ह्यानी त्यांनी गादी भरत आहेत. प्रत्येक भागामध्ये प्रत्येका वेगवेगळ्या परंपरा असतात. तर माझी परंपरा जी मी स्वतः पहिल्यापासून जी करत आलेली आहे ती साधी भोळी आहे, साध्या आणि बोबड्या भाषेमध्ये मी करत आहे, तर मी माझ्या ह्यानी केलेली आहे. जर तुम्हाला जर अशीच करायची असेल तर तुम्ही अशी करू शकता, अथवा जर तुमच्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही करत असाल तर तशी करावी. जर तुमचे गुरु येऊ शकत नसतील तर तुम्ही त्यांना कॉल करून अशा पद्धतीने गादी भरून घेऊ शकता. आता ही आपण गादी भरून घेतलेली आहे. आता पुढचा आपण परडी सारवण्याचा, त्याचबरोबर होमाचा जे काय आता पुढचे जे हे आहे ते तुम्ही आता व्हिडिओद्वारे पाहून घेताय. आता आपण गादी कशी भरायची पाहिली, आता आपण परडी सारवत आहोत. तर परडी कशी सारवायची, काय सारवायची, आता हे नवीन सांगण्याची गरज नाही. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहे परडी कशी सारवल्या जाते, परडी कशी सारवतात, त्यात काय काय टाकतात, हे नवीन सांगण्याची गरज नाही. पण मी परत एकदा सांगते, गाईचं शुद्ध शेण असावं. गाईच्या शेण जे आपण सारवतो त्याची किळस करू नये, कारण की बऱ्याचशा मी महिला पाहिलेल्या आहेत, माझ्याकडे बऱ्याचशा महिला आलेल्या होत्या की आम्ही परडी सारवत नाही. तर त्यांना प्रश्न विचारला का सारवत नाही, तर आम्हाला शेणाची घाण वाटते, शेणाचा वास येतो, त्याच्यामुळे आम्ही परडी सारवत नाही, अशा बऱ्याचशा महिलांनी सांगितलं. पण शेणाची कधी घाण किळस मानू नका, शेवटी ती गोमाता आहे आणि तिच्याकडून येणारं सर्व जर तुम्हाला चालतं तर शेण का चालत नाही, शेणाचीही किळस मानू नका. आणि जी काय आपण जगदंबेची परडी सारवतो ती तुम्ही सारवत जा. सर्वप्रथम ज्यावेळेस गुरु दीक्षा देतो, दीक्षा दिल्यानंतर खीर चपाती म्हणजे गुरुपंक्तीच्या दिवशी गुरु शिष्याची परडी सारवून देत असतो. ही पहिली परडी गुरुनी सारवून द्यायची असते, त्यासाठी आपण आज परडी सारवत आहोत. त्या शेणामध्ये तुम्ही दही, दूध, गोमूत्र, गुलाब पाणी, त्याचबरोबर लिंबू, हळद, कुंकू, मध हे सर्व गोष्टी टाकून शेण पातळ करून घ्यावे. आणि परशुराम घ्या अथवा मग परडी घ्या, जे काय तुम्हाला जसं जमेल तशी परडी तुम्ही सारू शकता. फक्त परडी सारवताना जसे की आपण आता ही परडीमध्ये आपण इथे शेण ठेवलं आहे, तसे जर तुम्ही सारवत असाल तर असा उभा हातच घ्या, असा परत हात मागे घेऊ नये. अशा उभ्या हाताने ही सारवत सारवत न्यायची. सुरुवातीला जी परडी सारवल्या जाते ही पातळ ह्याने सारवायची. हळूहळू हळू जसं तुम्ही सारवत जाताल तशी ती जाड होत जाते, भर भरत जाते. म्हणून सुरुवातीला ही परडी सारवताना पातळ हातावरती गुरुनी सारवून दिल्या जाते. म्हणून मी आज माझ्या गुरुलेकीची परडी सारवून देत आहे. तर अशा पद्धतीने ही परडी सारवून घ्यावी. हे सोन्याचं ताट आहे, जगदंबेचं हे ताट आहे. हे स्वच्छ सारवून वगैरे आपण ठेवावं. त्याच्यामध्ये आपण परड्या भरू शकतो. पर ज्यावेळेस परड्या भरतात त्यावेळेस आपण सारवू शकतो. त्याचबरोबर कोणत्या सणाला सा-, सारवू शकतो. त्याचप्रमाणे बऱ्याचशा वेळेस असंही पाहिलेलं आहे, घरामध्ये सुतक आलं, त्याचबरोबर इटाळ आला की ब-, बरेचशी लोक परडी घेतात आणि तुळजापूरला नेऊन सोडतात आणि त्या परडीची विटंबना करतात. त्यापेक्षा ज्या जर तुम्हाला सुतक आलं तर सुतक झाल्यानंतर तुम्ही परडी सारवून घेऊ शकता. कोणत्या सणाच्या वेळेस तुम्ही परडी सारवू शकता. ग्रहण संपल्यानंतर परडी सारवू शकता. म्हणजे असं काही नाही की परडी गुरुंनी एकदा सारवून दिली की परत सारवायची नाही. बऱ्याचशा जागी मी असंही पाहिलेलं आहे, आमच्या खीरचपातीच्या वेळी, गुरुपंक्तीच्या वेळी, आमच्या ज्ञानमारीच्या वेळी गुरुनी परडी सारवून दिली, त्याच्यानंतर मग गुरुनी सांगितलं परडी सारवूच नाही. तर असं काही नाही. तर तुम्ही ही परडी जर तुम्हाला ज्या वेळेस असं वाटेल की मला ही सारवायची आहे त्यावेळेस तुम्ही सारवू शकता. आपण जसं की आपल्या घरामध्ये जेवणाला घेतलेलं ताट जेवण झाल्यानंतर आपण ते धुवून घेतो, त्याचप्रमाणे हे जगदंबेचं सोन्याचं ताट आहे. आपण ज्या वेळेस आपल्याला वाटेल त्यावेळेस ही परडी आपण सारवू शकतो. की आजच सारवली पाहिजे किंवा गुरुनी एकदा सारवून दिली की परत सारवायची नाही, असं काही नसतं. तुम्हाला जेव्हा वाटेल त्यावेळेस तुम्ही ही ताट सा-, सारवून घेऊन स्वच्छ करून ठेवू शकता. म्हणून अशा पद्धतीने ही परडी सारवायची. हलक्या हाताने पातळ ह्याने सुरुवातीला सारवावा लागतो. घट्ट ह्याने जर सारवली तर त्याला तडे पडतात. म्हणून पातळ हात फक्त सुरुवातीला द्यायचा असतो. हळूहळू जसं जसं तुम्ही परडी सारवत जाताल तशी तशी ही पूर्णपणे जाड होत जाईल आणि याच्या ज्या काही या खाप असतील या राहणार नाही. इथून पुढे जशी तुम्हाला जमेल तशी परडी सारवत जावा. परडी सारवणंही खूप चांगलं काम असतं. आणि कोणीही शेणाची किळस करू नये. बऱ्याचशा जागी शेणाची बरीचशी किळस केल्या जाते की आम्हाला शेणाचा वास येतो, हात घाण होतात, असं काही मनामध्ये न आणता तुम्ही परडी सारवू शकता. शेवटी हे आपलं सोन्याचं ताट आहे. हे ताट ज्याच्या घरी येतं ते खूप भाग्यवान समजले जातं. म्हणून याची तुम्ही जोपासना करा. कधीही काही झालं म्हणून लगेच तुम्ही परडी तुळजापुरात नेता, तिथे सोडून देता, त्याची विटंबना होते. आपण जीवाच्या पलीकडे एवढा मोठा पैसा घालवतो आणि हे ताट आपण घेतो आणि ते काही क्षुल्लक गोष्टींसाठी आपण हे ताट तुळजापूरला जाऊन सोडून येतो, मग त्याची विटंबना करू नये. शेवटी जगदंबेचं ताट हे पूर्णत्व सोन्याचं ताट मानलं जातं याला.
ओम क्लीं महाकाली देवी नमः स्वाहा. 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 ओम क्लीं महाकाली देवी नमः.
उदे उदे ग तुळजापूरची अंबाबाई ग, आई ग राधा उदे उदे ग, तुळजापूरची अंबाबाई ग.
ए आई ग राधा उदे उदे ग, तुळजापूरची अंबा आली ग. आई ग राधा उदे उदे ग, तुळजापूरची अंबा आली ग.
हे आई ग राधा उदे उदे ग, तुळजापूरची अंबाबाई ग, आई ग राधा उदे उदे ग.
बोल ना. दुसरीला आरतीला आलोय.
मांडर मांडर काळूबाई मांडर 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 काळूबाई मांडर.